मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गावाकडे अंगणात झ झोपायची काय मजा असते ते मी दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी असेच गावाकडचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाणार आहे. तर तर मग चला बघू गावाकडचा व्हिडिओ आणि गावाकडं अंगणात झोपायची काय मज्जा असते. तर मित्रांनो बघा, आता जेवण झाले, बाहेर अंगणातच जेवायला बसलो होतो आणि माझं जेवण झालं. आणि आज आई वडील पण नाही घरी, तर दादा आणि माझी बहीण आणि वहिनी आणि दादाचे मुली आहे ती तिघीजणी आणि बहिणीचे दोन मुली ती. तर माझं जेवण झालं आणि मग मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायचा होता, तर मग मी व्हिडिओ बनवायला लागलो. तर मग आता तर विचारू काय काय भाजी केली आज जेवणामध्ये. इकडे बाई बसले जेवायला. बाय, काय खाते तू?
कोबूची भाजी.
कोबूची भाजी आहे काय?
हा.
वांगी नाही का खात तू?
नाही ना, वांगे नाही का.
बटवा का तू काय खाते ग?
कोबू.
कोबू? तू नाही का वांगी खात?
हा.
तू नाही वांगी खात?
खायची मग अशी.
काय काय भाजी केली आज? का कोणती कोणती भाजी केली?
कोबीची.
हा, अजून?
वांग्याचा भरीत.
वांग्याचा भरीत का? इकडं वहिनी बसले जेवायला. ही आशू बावली आमची. इकडे दादा दादा बसले जेवायला आणि माझं जेवण झालं. हा सोम दादा आमचा आणि ही शीतल आका. तर मित्रांनो, आत्ता जेवण झालं एवढ्यात आणि आज बाहेर टेंट लावायची होती. म्हणजे आम्ही दररोज झोपतो बाहेर, पण आत्ताशी जेवण झाले ते. तर मग टेंट लावून घेतो आम्ही. अं, दिदू इकडे टेंट लावलं का?
नाही, आता जेवण जेवण झालंय, आता लावणार आहे.
मग पाहिलं तू टेंट लावून घे, आपल्याला झोपायला टाईम होईल, परत टेंट लावायला टाईम होते. पाहिलं इकडे टेंट लावून घ्या तुम्ही दोघी. हा हां, मग जा टेंट लावा.
हा हा.
तर मित्रांनो, आता टेंट लावू आपण आणि टेंट कसे लावतात ते पण मी तुम्हाला दाखवून देतो. तर गावाकडे पूर्वी टेंट नव्हते, तर आता टेंट म्हणजे नशिबानं आम्ही इकडं टुरिस्ट गाईड म्हणून काम करतोय, तर मग आमच्याकडे टेंट आहे ती. तर मग आपण बाहेर टेंटमध्ये झोपू. तर मित्रांनो, पायाला आणि शीतलनी एक टेंट लावला. आणि मित्रांनो, आम्ही दररोज तीन टेंट लावते, कारण की एका टेंटमध्ये आम माझी फॅन फॅमिली असते आणि एका टेंटमध्ये दादाची आणि आईन ते नाही येते आज, त्याच्यामुळं मग एक टेंट बहिणीला लावून दिला आहे आणि तिची ते दोन मुलं. तर मित्रांनो बघा, अजून पाहायला आणि ते टेंट लावू राहिले ते. तर मित्रांनो, तर मित्रांनो, माझ्याकडे असे टुरिस्ट आले ना, मी टुरिस्ट गाईड म्हणून काम करतो आहे सांदणदरी येथे, साम्रद गावी माझं आलं. तर मित्रांनो, सांदणदरी इथून आमच्या घरापासून दहा मिनटं लागतात सांदणदरीला जायला. तर टुरिस्ट लोक आले तर मित्रांनो, फॅमिली जर असली तर आम्ही असेच घराच्या जवळच देतो टेंट लावून, म्हणजे अंगणामध्ये देतो टेंट लावून. कारण नवीन लोकं असले तर मग ते घाबरतात ना. आमच्याकडे जंगल भरपूर आहे, त्याच्यामुळं जंगल असे त्यांना इकडं, आणि आमचं घर पण गावाच्या बाहेर आहे थोडंसं. तर मग काही लोकं घाबरतात बाहेर टेंट लावायला, तर त्याच्यामुळं मग फॅमिली जर असली तर आम्ही घराच्या बाहेरच देतो टेंट लावून. तर मित्रांनो बघा, आता पायल आणि शीतल हे दोघी टेंट, यांना काय अजून टेंट लागेना, एक टेंट लावलं आहे आणि दुसरा लावू राहिले तिथे. तर मित्रांनो, असे दररोज आम्ही टेंट तीन टेंट लावायला लागते ते. तर मित्रांनो, काय नाही, टेंट लावायचं सोपं असतंय. हे बघा, आमचे दोन लहान मुली पण टेंट लावते ती, कारण त्यांना पण माहीत होऊन गेले. तर बघा, त्यांनी आता टेंट उभा केला मित्रांनो, दुसरा टेंट त्यांनी उभा केला. आणि मित्रांनो, या टेंटमध्ये मॅट पण आम्ही देतो. टुरिस्ट लोक आले तर मॅट पण त्यांनी आतमध्ये टेंटमध्ये टाकून देतो, कारण खाली खडं बिडं असलं तर टोचत ना, मग ते लोक झोपत नाही. तर मग मॅट पण आम्ही टाकून देतो. ते मॅट तुम्हाला दाखवतो कसे काय आम्ही टुरिस्ट लोकांना मॅट देतो ते, आणि ते मॅट कशी कॅरी करतात टुरिस्ट लोक, कशी ते फोल्ड करायची ते पण मग तुम्हाला दाखवून देतो. तर मग आता यांचा टेंट दुसरा झाला रेडी. तर मित्रांनो बघा, आता या टेंटमध्ये टाकायला तर एक पूर्ण मॅट असते ही, पण मी एका मॅटचे दोन तुकडे केलेले ते असे, ही अशी मॅट असते पूर्ण. तर मी एका मॅटचे दोन तुकडे केलेले ते, जेणेकरून ट्रेकिंगला जाताना ना तर ही मॅट आहे ना अशी फोल्ड करता आली पाहिजे. ट्रेकिंगला जाताना ना लोकांकडे असे मी फोल्ड करून देतो मॅट. अशा प्रकारे मी तुम्हाला करून दाखवतो.
यल यल यल.
ट्रेकिंगला जाताना ना अशा प्रकारे फोल्ड करून मॅट देतो मी लोकांना, जेणेकरून त्यांच्या बॅगेला अशी पाठीमागं मानता येईल आणि कॅरी करायला सोपी जाईल. तर अशा प्रकारे. आणि हीच मॅट मोठी असते, पण मी हिचे दोन भाग केलेले ती. तर ही मॅट आहे ना अशी टेंटमध्ये दोन टाकायची, फोर मॅनच्या टेंटमध्ये दोन मॅटा बसतात हे असे.
तर मित्रांनो, टेंट लावल्यानंतर लगेच आम आमच्या पोरांची जागा फिक्स झाली. ही टी शर्ट घातला ही शीतल आणि मधला सोम आणि या साईडची छोटी मुलगी पायल. तर मित्रांनो, मी सहा वाजता उठलो आणि एकदम फ्रेश वाटत होतं मला, झोप पण पूर्ण झालेली होती. तर म्हटलं आपला व्हिडिओ अर्धा राहिला बनवून टाकावा. तर मग उन्हाळ्यात अंगणात झोपण्याची मजा काय असते. तर मित्रांनो, गावाकडे ना अंगणामध्ये झोपल्यानंतर असं मोकळं आकाश असते पूर्ण, नाही का. तसं शहरामध्ये कसं आहे, चार भिंतीच्या आत आपल्या बंद कमऱ्यामध्ये झोपायला लागते, नाही का, बंद खोलीमध्ये झोपायला लागते. तर गावाकडं अंगणात झोपले ना तर असं ओपनमध्ये झोपलं माणूस तर एकदम हा झाडांची हवा येत राहते, गारगार हवा ते अंगाला स्पर्श करत असते. आणि त्या त्या झाडं खूप गावाकडे जास्त प्रमाणात असल्यामुळे गावाकडे ना ऑक्सिजनचं प्रमाण पण जास्त असते आणि त्याच्यामुळं झोप पण लवकर होते मित्रांनो. तसं शहरामध्ये <clears throat> प्रदूषण असते मित्रांनो, त्याचे परिणाम आपल्या आरोग्यावर खूप होत असतात. आणि मित्रांनो, मेन मुद्दा असा आहे की आता तुमच्या हातामध्ये जो मोबाईल आहे त्यालासुद्धा चार्जिंगची गरज आहे. तसंच माणसाचं पण असते मित्रांनो, माणसालासुद्धा एक प्रकारची चार्जिंगची गरज आहे, तरच माणूस दिवसभर काम करू शकतो, नाही का. तर मित्रांनो, अंगणात ज झोपल्यानंतर आहे ना माणसाला एक लाईफ एनर्जी मिळत असते. लाईफ एनर्जी म्हणजे जीवनशक्ती मोठ्या प्रमाणात मिळत असते. तर मित्रांनो, ही जीवनशक्ती कुठून येते? तर मित्रांनो, ब्रह्ममुहूर्ताला जीवनशक्ती आहे ना जास्त प्रमाणात वाहत असते. तर आपण अंगणामध्ये जर झोपलो ना आपल्याला जीवनशक्ती जास्त प्रमाणामध्ये मिळत असते. आणि तसं शहरामध्ये ना आपण बंद क कमऱ्यामध्ये झोपतो किंवा बंद खोलीमध्ये झोपत असतो ना, तर मित्रांनो इथे ते जीवनशक्ती यांना कमी प्रमाणामध्ये मिळत असते. तसं अंगणामध्ये झोपलेल्या माणसाला ओपन जो माणूस झोपतो ना त्याला जीवनशक्ती जास्त प्रमाणामध्ये मिळत असते आणि त्याची ऊर्जाशक्ती वाढून तो जास्त प्रमाणामध्ये काम करू शकतो आणि त्याला खूप त्याच्या चेहऱ्यावरती वेगळाच आनंद असतो आणि उत्साह पण त्याच्यामध्ये जास्त असतो. तर हाच खरा आनंद आहे मित्रांनो अंगणामध्ये झोपण्याचा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.